तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिलाष खंडारे यांना RTPCR test report लवकर का देत नाही म्हणून एका समाजकंटकाने अवाच्य भाषेत शिवीगाळ तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. 22 मेला कोविड-19 सेंटरला नोडल अधिकारी म्हणून सेवा देत असलेले डॉक्टर चेतन बेंडे यांना पेशंट हजर नसताना औषधी द्या, औषधी देण्यास नकार दिल्यामुळे मारहाण व शिवीगाळ केली. त्या घटनांच्या निषेधात तालुक्यातील सर्व आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी 24 मे रोजी काळ्या फीत लावून काम केले. वरील दोन्ही घटना अत्यंत निंदनीय, निषेधार्ह व संतापजनक आहेत. सदर निंदनीय घटनांमुळे गेल्या 2 वर्षांमध्ये कोविड साथीच्या काळात दिवसरात्र प्रामाणिक सेवा देणाऱ्या सर्व आरोग्य अधिकारी व कर्मचारी वर्गामध्ये भीतीचे व संतापाचे वातावरण निर्माण झाले असून मनोबल खच्चीकरण झाले आहे. त्यामुळे 27 मे 2021ला एक दिवस कामबंद आंदोलन करणार आहे. संबंधित कायदा हाती घेऊन गैरकृत्य करणाऱ्या दोषींवर कडक कारवाई न केल्यास तसेच अशा समाजविघातक घटनांना आळा न बसल्यास तालुक्यातील सर्व आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी बेमुदत सामूहिक रजेवर जाण्याचा इशारा तहसीलदार राहुल तायडे यांना दिलेल्या लेखी निवेदनाद्वारे दिला आहे.
सरांवर झालेला जो मारहाणीचा हल्ला आहे, या घटनेचा सर्वांनी निषेध, आम्ही सर्व आरोग्य कर्मचारी निषेध करत आहे. त्यानंतर योग्य कारवाई न झाल्यास आम्ही 27 तारखेपासून काम बंद आंदोलन करू, अशा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
या निवेदनावर doctor Abhilash Khandare, doctor Chetan Bende, doctor Jaiswal, doctor Sachin Pandav, doctor Mehmood Khan, doctor Varsha Narkhede इत्यादींच्या सह्या आहेत. ह्या निवेदनाच्या प्रती आमदार राजेश एकडे, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक बुलढाणा व इतरांना देण्यात आले आहेत.
काल ते झालेल्या घटनेमध्ये डॉक्टर चेतन भेंडे, वैद्यकीय अधिकारी नांदुरा, यांच्यावर जे मारहाणीचा गुन्हा मारहाणी झाल्याबद्दल सर्व आमच्या आरोग्य संघटनेच्या वतीने आज आम्ही काळ्या फिती लावून कामकाज करीत आहे. परंतु सदर आरोपीवर गुन्हा दाखल होऊन कठोर कारवाई न झाल्यास आम्ही 27 तारखेपासून सर्व कामबंद आंदोलन करू. याच्या वतीने मी आज तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयामध्ये तालुका अध्यक्ष या नात्याने सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने बोलत आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.